दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
शहरात गुन्हेगारी थांबण्याचं नाव घेत नाहीये. शहरातील वाढती गुन्हेगारी बघता नागरिकांमध्ये दहशतीचे वातावरण आहे. त्यातच आता नाशिकच्या सिडको परिसरातून एक धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. सिडकोमध्ये भरवस्तीत रविवारी मध्यरात्रीच्या सुमारास गोळीबार झाल्याचं पाहायला मिळालंय. दोन सराईत गुन्हेगारांमध्ये झालेल्या वादातून एकाने दुसऱ्या टोळीवर गोळीबार केल्याची घटना सिडकोतील त्रिमूर्ती चौकात घडली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की सिडको परिसरात राहणारा वैभव शिर्के आणि दर्शन दोंदे या दोघा सराईत गुन्हेगारांमध्ये वाद झाला. दोघांनीही एकमेकांना धमकी दिली होती, परंतु काही मित्रांच्या मध्यस्थीने वाद मिटला होता. मात्र रविवारी सराईत गुन्हेगार दर्शन दोंदे याने वैभव शिर्के यास बोलावून घेतले. दोघांमध्ये पुन्हा वाद झाला. दोंदे याने गावठी पिस्तूल काढत ते वैभववर रोखले. जीव वाचवण्यासाठी वैभवने पलायन करण्याचा प्रयत्न केला असता दोंदेने पाठीमागून त्याच्यावर गोळी झाडली. मात्र नेम चुकला आणि सुदैवाने वैभव बचावला. या घटनेची माहिती मिळताच police उपायुक्त मोनिका राऊत, वरिष्ठ police निरीक्षक दिलीप ठाकूर यांच्या गुन्हे शाखेचे पथक घटनास्थळी दाखल झाले. या प्रकरणी पोलिसांनी संशयितांना ताब्यात घेतलंय. दरम्यान शहरातील सिडको परिसर दाट लोकवस्ती असलेला परिसर आहे. या ठिकाणी टवाळखोरांचे प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढले असून सामान्यांमध्ये भीतीचे वातावरण पसरले. यामुळे आता police या सर्वांवर आळा कसा घालणार हे बघणे महत्त्वाचे ठरणार आहे. प्रवीण सुरुडे, दक्ष न्यूज, nashik.